तांत्रिक अडचणींमुळे ई-पॉस मशीनऐवजी ऑफलाईन अन्नधान्य वाटपास मान्यता. राज्यात सार्वजनिक वितरण व्यवस्थेचे संगणकीकरण प्रकल्पाची अंमलबजावणी करण्यात येत आहे. त्यानुसार राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेतील लाभार्थ्यांची बायोमेट्रिक ओळख पटवून अन्नधान्य वितरण करण्याकरिता रेशन दुकानांमध्ये फोर जी तंत्रज्ञान असलेल्या ई-पॉस मशीन बसविण्यात आले आहेत. मागील काही दिवसांपासून स्वस्त धान्य दुकानांमधील ई-पॉस मशीनमधून अन्नधान्य वितरण करताना तांत्रिक अडचणी येत असल्याचं धान्य दुकानदार यांनी शासनाच्या निदर्शनास आणून दिले असता तांत्रिक समस्येमुळे अन्नधान्य वितरण ऑफलाईन करण्यास शासनमार्फत मान्यता देण्यात आली आहे. ऑफलाईन अन्नधान्याचं वितरण करताना मंडळ अधिकारी, तलाठी, ग्रामसेवक, मुख्याध्यापक, शिक्षक, सरपंच, पोलीस पाटील, अंगणवाडी सेविका, कोतवाल, कृषी सहाय्यक यापैकी गावातील कुठलेही किमान एक शासकीय अधिकारी कर्मचारी यांच्या उपस्थितीत करण्यात यावे या व त्यांनी त्याबाबतच्या नोंदी प्रमाणित कराव्यात अशा सूचना देण्यात आल्या आहेत. या कालावधीत ऑफलाईन वितरण केलेल्या रास्तभाव दुकानाचा धान्याचा तपशील व लाभार्थ्यांचे संपर्क क्रमांक जिल्हा पुरवठा अधिकारी कार्यालयात सादर करावा लागणार आहे. ऑफलाईन वाटप करण्यात आलेल्या अन्नधान्याचा तपशील एफ पी एस लॉग इनद्वारे I M P D S पोर्टलवर भरण्याची तसेच केवळ राष्ट्रीय अन्न सुरक्षा योजनेअंतर्गत पात्र लाभार्थ्यांना अन्नधान्य वितरित करण्याची जबाबदारी तहसीलदार, पुरवठा अधिकारी, पुरवठा निरीक्षक यांची राहील. ही सुविधा फक्त जुलै दोन हजार चोवीस मधील गहू व तांदूळ अन्नधान्य वितरणाकरिता उपलब्ध राहील, अशा सूचना जिल्हा पुरवठा अधिकारी गणेश मिसाळ यांनी दिल्या. एम डी टी व्हीसाठी संजय मोहिते, शहादा.